श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनेलवर सर्व स्वामी भक्तांचे मी अश्विनी आपले स्वागत करते. आजपासून सुरू होणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्व स्वामी भक्तांना श्री तळोले सर, श्री दिगंबर थोरात सर, श्री किशोर थोरात सर, मी अश्विनी आणि आमच्या संपूर्ण टीमतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारे वर्ष दोन हजार चोवीस हे आपणा सर्वांना स्वामींच्या कृपेने सुख, शांती, समाधान, उत्तम आरोग्याने भरलेले, धनधान्य संपत्तीने भरलेले, प्रगतीचे आणि भरभराटीचे जावो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. काही तासांपूर्वीच सरलेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीस या वर्षी जशी स्वामींनी आपल्याला वाट दाखवली, तसेच येणाऱ्या दोन हजार चोवीस या वर्षीसुद्धा ते दाखवतीलच. यावर्षी आपण स्वामींना शरण जाऊन संपूर्ण विश्वासाने व आनंदाने नवीन वर्षाचे स्वागत करूया. कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ही प्रचंड स्वामी शक्तीच आपल्यासोबत आहे. त्यामुळे नक्कीच अशक्य ते शक्य स्वामी करणारच आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.